नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. मला फक्त कमेंट करून सांगा, शेवटचा दिवस आहे ऑगस्ट महिन्यातील, कोणी कोणी कोणकोणत्या विद्यार्थी विद्यार्थिनींनी पूर्ण ऑगस्ट महिन्याच्या नोट्स काढलेल्या आहेत किंवा पूर्ण ऑगस्ट महिना या ठिकाणी रेग्युलरली जे काही व्हिडिओज पाहण्यामध्ये कन्सिस्टन्सी आहे ती या ठिकाणी मेंटेन केलेली आहे, जेणेकरून मला लक्षात येईल कोणकोणत्या विद्यार्थ्यांमध्ये कन्सिस्टन्सी आहे. बरोबर, पाहूया काल विचारला जो काही शेवटचा प्रश्न आहे त्याचं उत्तर, भारतातील पहिले खाजगी कृत्रिम बुद्धिमत्ता ए आय विद्यापीठ कोठे सुरू करण्यात आलेलं आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक ए उत्तर प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. त्या ठिकाणी India's first private artificial intelligence university ही या ठिकाणी स्थापन करण्यात आलेली आहे, सुरू करण्यात आलेली आहे. उत्तर प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. ठीक आहे, आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक प्रामाणिकपणे पाहण्याचा प्रयत्न करा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? कोणता व्याघ्र प्रकल्प भारतातील दुसऱ्या क्रमांकाचा सर्वात मोठा व्याघ्र प्रकल्प बनलेला आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, सुंदरबन व्याघ्र प्रकल्प. या ठिकाणी वेस्ट बेंगॉल, पश्चिम बंगाल राज्यामध्ये हा टायगर रिझर्व्ह प्रोजेक्ट आहे. सुंदरबन व्याघ्र प्रकल्प असं या प्रकल्पाचं नाव आहे. तरी सुद्धा काही सात आठ पॉईंट्स आहेत ते लिहून घ्या. पहिला पॉईंट, विस्ताराला मंजुरी कोणी दिली? तर राष्ट्रीय वन्यजीव मंडळाने. किती क्षेत्र नवीन जोडण्यात आलं? तर एक हजार चव्वेचाळीस पूर्णांक अडुसष्ट चौरस किलोमीटर मातला, रायदिगी आणि रामगंगा वनश्रेणी श्रेणी याच्यामध्ये जोडण्यात आली आहे. मग आता नवीन क्षेत्र जोडून एकूण क्षेत्रफळ किती झालं आहे या ठिकाणी सुंदरबन टायगर रिझर्व्हचं? तर तीन हजार सहाशे एकोणतीस पूर्णांक सत्तावन्न चौरस किलोमीटर. मागील जो काही कर-, क्रमांक होता या सुंदरबनचा तो किती होता? तर सातवा सर्वात मोठा व्याघ्र प्रकल्प. आता कितवा झाला आहे? तर आता भारतामध्ये दुसऱ्या क्रमांकाचा सर्वात मोठा व्याघ्र प्रकल्प झालेला आहे. एक्स्ट्रा काही पॉईंट्स आहेत ते लिहून घ्या. भारतातील सर्वात मोठे व्याघ्र प्रकल्प नागार्जुन सागर श्रीशैल्यम जे की आंध्र प्रदेशमध्ये आहे. भारतातील सर्वात लहान व्याघ्र प्रकल्प बोर व्याघ्र प्रकल्प जे की महाराष्ट्रामध्ये आहे. भारतातील पहिले व्याघ्र प्रकल्प जिमो कॉर्बेट उत्तराखंडमध्ये तेव्हा एकोणीसशे त्र्याहत्तरमध्ये त्याची स्थापना करण्यात आली होती. भारतामध्ये एकूण व्याघ्र प्रकल्प दोन हजार पंचवीस पर्यंत अठ्ठावन्न आहेत. मला कमेंट करून सांगा अठ्ठावन्नावा जो काही व्याघ्र प्रकल्प आहे त्याचं नाव काय आहे.
सर्वाधिक व्याघ्र असलेले जे काही प्रकल्प असलेले जे काही राज्य आहे त्याच्यामध्ये मध्य प्रदेश राज्य आहे. तर भारतातील सर्वात जास्त वाघ देखील म्हणजेच भारतातील वाघांचे राज्य म्हणून देखील मध्य प्रदेश राज्याला ओळखलं जातं. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा, इस्रोने कोणत्या मोहिमेसाठी पहिली integrated air drop test I A D T zero one यशस्वीरित्या पूर्ण केलेली आहे? दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, गगनयान मिशन. या मिशनसाठी, या मोहिमेसाठी इस्रोने पहिली इंटिग्रेटेड एअर ड्रॉप टेस्ट यशस्वीरित्या पूर्ण केलेली आहे. ज्याच्या मागचा उद्देश काय आहे तर लिहून घ्या, क्रू मॉड्यूलच्या पॅराशूट आधारित गती कमी करणे आणि पुनर्प्राप्ती प्रणालीची चाचणी करणे आणि प्रमाणित करणे हा याच्या मागचा मेन पर्पज होता. पुन्हा प्रवेश केल्यानंतर अंतराळवीरांचे सुरक्षित स्लॅपडाऊन सुनिश्चित करणे हे देखील या ठिकाणी महत्त्वाचं या ठिकाणी पर्पज होतं, काम होतं, उद्दिष्ट होतं. ठीक आहे, गगनयान मोहीम कोणत्या प्रकारचा हा या ठिकाणी मिशनचा प्रकार आहे तर भारताची पहिली मानवी अंतराळ मोहीम आहे. प्रक्षेपक आहे इस्रो, प्रक्षेपण वाहन आहे H L V M three, मानव rated L V M three आहे. कालावधी असणारे अवकाशामध्ये तीन ते सात दिवस. भारत स्वतःहून मानवांना अंतराळात पाठवणारा चौथा देश बनणार आहे. मग पहिले तीन कोण आहेत तर रशिया, अमेरिका आणि चीन नंतर चौथा देश आपला प्यारा भारत असणार आहे गगनयान मिशनच्या अंतर्गत. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, कोणत्या राज्य सरकारने ई भविष्य पेन्शन सुधारणा उपक्रम हा जो काही इनिशिएटिव्ह आहे तो या ठिकाणी सुरू केलेला आहे? तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, अरुणाचल प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर अरुणाचल प्रदेश या राज्याने ई भविष्य पेन्शन सुधारणा उपक्रम सुरू केलेला आहे. उद्देश काय? निवृत्त राज्य कर्मचाऱ्यांना वेळेवर, पारदर्शक आणि त्रासमुक्त पेन्शन वाटप करण्यासाठी किंवा करण्यात यावे या उद्देशाने हा जो काही ई भविष्य पेन्शन सुधारणा उपक्रम आहे तो सुरू करण्यात आला आहे अरुणाचल प्रदेश या राज्याच्या अंतर्गत. अरुणाचल प्रदेश स्थापना वीस फेब्रुवारी एकोणीसशे सत्त्याऐंशी, मुख्यमंत्री पेमा खांडू, राज्यपाल कैवल्य त्रिविक्रम पारनाईक, तर राजधानी इटानगर. दोन महत्त्वाचे राष्ट्रीय या ठिकाणी उद्यान आहेत मौलिंग आणि नामदाफा. दोन महत्त्वाचे धरणं आहेत रंगनाडी आणि सुबानसिरी. चार महत्त्वाचे नृत्य प्रकार आहेत बुइया, चलो, वांचो आणि पोनू. पुढचा प्रश्न, कोणत्या देशाने जगातील पहिली ए आय चालित बँक राईट बँक या ठिकाणी सुरू केलेली आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, मलेशिया हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर मलेशिया देशाने वर्ल्ड्स फर्स्ट ए आय या ठिकाणी जे काही ए आय चालित बँक आहे राईट बँक नावानं या ठिकाणी सुरू केलेली आहे. प्रश्नामध्ये ए आय संदर्भात बोलण्यात आलेलं आहे. तर ए आयच्या बद्दल जे काही लेटेस्ट या ठिकाणी काही महत्त्वाचे या ठिकाणी करंट अफेअर्स आहेत त्याच्यावरती आपण एकदा चर्चा करूया. रिलायन्सच्या ए आय चॅटबॉटचं नाव आहे हनुमान. ग्रामीण भागासाठी ए I chatbot जुगलबंदी कोणी लॉन्च केलं तर मायक्रोसॉफ्टने. Generative A I platform Topaz विकसित केला आहे इन्फोसिसने. रशियाच्या ए आय चॅटबॉटचं नाव आहे गिगा चॅट. गुगलच्या ए आय चॅटबॉटचं नाव आहे बार्ड.
ए I global forum भरवण्यात आलं होतं सेवलमध्ये. मायक्रोसॉफ्टच्या मदतीने ए आय आधारित प्रोजेक्ट फार्म वायब्स विकसित करण्यात आलं महाराष्ट्राच्याद्वारे. भारतातील पहिले ए आय समर्पित विशेष आर्थिक क्षेत्र कोठे प्रस्तावित? तर नया रायपूरमध्ये. जगातील पहिले ए I restaurant Dubai. देशातील पहिला ए आय युक्त जिल्हा सिंधुदुर्ग. ए आय सह रोबोटिक धडे देणारी पहिली जिल्हा परिषद शाळा केळशी, जी की दापोली रत्नागिरी या ठिकाणी आहे. तर भारतातील पहिली कृत्रिम बुद्धिमत्ता संचालित अंगणवाडी महाराष्ट्रातील नागपूर या ठिकाणी. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा. युक्रेनियन ड्रोन हल्ल्यामुळे रशियातील कोणत्या अणुऊर्जा प्रकल्पाला आग लागलेली आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, कुर्स्क अणुऊर्जा प्रकल्प. बरोबर. तर या अणुऊर्जा प्रकल्पाला जो की रशियामधील आहे त्याला या ठिकाणी आग लागलेली आहे युक्रेनियन ड्रोन हल्ल्यामुळे. रशियाबद्दल बऱ्याच वेळेला चर्चा केली आहे, युक्रेनबद्दल पाहूया. युक्रेन हा कोणत्या कॉन्टिनेंटमध्ये येतो? तर युरोप या खंडामध्ये येणारा हा देश आहे युक्रेन. वर्तमानमधील अध्यक्ष आहेत वोलोडिमिर झेलेन्स्की, पंतप्रधान आहेत डेनियल शमिहल, राजधानी आहे कीव, तर चलन वापरलं जातं युक्रेनियन रिन्विया. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा. शिपकीला खिंड हिमाचल प्रदेशातील कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे जिथून अलीकडेच भारत चीन व्यापार पुन्हा सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, किन्नौर हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर शिपकीला खिंड हा जो काही हिमाचल प्रदेशातील या ठिकाणी जिल्ह्यामध्ये आहे, किन्नौर जिल्ह्यामध्ये आहे, जिथून अलीकडेच भारत चीन व्यापार पुन्हा सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. या निर्णयामागील कारण काय आहेत? तर व्यापाराला चालना देणे. हा खिंड म्हणजे हा पास भारत चीन व्यापार आणि संबंधांना चालना देण्यासाठी मदत करेल. कोविड एकोणीसमुळे स्थगित व्यापार करण्यात आला होता. हा व्यापार मार्ग दोन हजार वीस मध्ये कोविड एकोणीस महामारीमुळे स्थगित करण्यात आला होता आणि आता तो पुन्हा एकदा रिझ्यूम करण्यात आला आहे, सुरू करण्यात आला आहे. हिमाचल प्रदेशातील किन्नौर जिल्ह्यामध्ये हे स्थित आहे. हिमाचल प्रदेश स्थापना पंचवीस जानेवारी एकोणीसशे एकाहत्तर, मुख्यमंत्री सुखविंदर सिंग सुखू, राज्यपाल शिवप्रताप शुक्ला, राजधानी शिमला. तीन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत, ग्रेट हिमालयन, पिन व्हॅली, सिंबलबारा आणि तीन महत्त्वाचे धरण आहेत पांडोह, चमेरा, नातपा जाकरी. दोन महत्त्वाचे पॉईंट, शंभर टक्के घरांमध्ये एल पी जी कनेक्शन देणारे पहिलं राज्य, तर ई पंचायत पुरस्कार दोन हजार वीसने सन्मानित होणारं देखील हे राज्य ठरलेलं आहे. पुढचा प्रश्न, नेपाळमधील कोणत्या शहरांमध्ये नेपाळ कला आणि संस्कृती महोत्सव, Nepal art and culture festival म्हटलं तरी काय हरकत नाही, तो आयोजित केला जाणार आहे. सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे चारही ऑप्शन. पर्याय क्रमांक ए काठमांडू, पर्याय क्रमांक बी भक्तपूर, पर्याय क्रमांक सी कीर्तिपूर, तर पर्याय क्रमांक डी ललितपूर, सोबत सोबत पाचवा आहे हत्तीगाव. बरोबर, या पाच ठिकाणी नेपाळ कला आणि संस्कृती महोत्सव दोन हजार पंचवीस आयोजित केला जाणार आहे. नेपाळ पाच सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान पहिला कला आणि संस्कृती महोत्सव आयोजित करणार आहे. त्याच्यामुळे हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. नेपाळचा समृद्ध सांस्कृतिक वारसा प्रदर्शित करण्याच्या उद्देशाने या ठिकाणी हा महोत्सव आयोजित केला जाणार आहे. नेपाळ वर्तमानमधील नवीन अध्यक्ष आहेत रामचंद्र पौडेल, उपाध्यक्ष आहेत राम सहाय प्रसाद यादव, पंतप्रधान आहेत के पी शर्मा ओली, मुख्य न्यायाधीश आहेत प्रकाश मानसिंग राऊत, राजधानी आहे काठमांडू, चलन वापरलं जातं नेपाळी रुपया. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक आठवा, आशिया पॅसिफिक इन्स्टिट्यूट ब्रॉडकास्टिंग डेव्हलपमेंटच्या अध्यक्षपदी भारताची निवड झालेली आहे. तर हे जे काय Asia Pacific Institute for Broadcasting Development आहे याचं मुख्यालय कोठे आहे? तर पर्याय क्रमांक ए मलेशिया या ठिकाणी आहे, ज्याची स्थापना एकोणीसशे सत्याहत्तरमध्ये झाली आणि भारताचं प्रतिनिधी या ठिकाणी अनुराग सिंग ठाकूर केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्री आहेत, त्यांनी या ठिकाणी या ठिकाणी याचं प्रतिनिधित्व करणार आहेत. पुढचा प्रश्न, श्रीनिवासन के स्वामी यांची दोन हजार पंचवीस सव्वीस साठी कोणत्या संस्थेचे अध्यक्ष म्हणून पुन्हा निवड झालेली आहे, रिअपॉइंट करण्यात आलेलं आहे यांना? नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक D triple A I. Triple A I म्हणजे काय? Advertising Agencies Association of India आणि हा त्यांचा चौथा कार्यकाळ असणार आहे. आणि हे जे काही या ठिकाणी Advertising Agencies Association of India आहे याची स्थापना कधी झाली? तर एकोणीसशे पंचेचाळीसला. या ठिकाणी प्रश्न आहे या ठिकाणी नियुक्ती संदर्भात, तर जाता जाता ज्या काही नवनवीन नियुक्त्या झाल्या त्याच्यावरती एकदा चर्चा करूया. इंग्लंड आणि वेल्समधील सर्वात कमी वयाची solicitor Krishangi Meshram, Boxing Federation of इंडियाचे अध्यक्ष अजय सिंग, टाटा सन्स संचालक नोएल एन टाटा, चलनविषयक धोरण समितीचे पदसिद्ध सदस्य इंद्रनील भट्टाचार्य, पंतप्रधान नरेंद्र मोदींचे उपराष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अनिश दयाल सिंग, फसाईचे नवीन सीईओ रजित पुन्हानी, विक्रम साराभाई अंतराळ केंद्राचे संचालक doctor A Rajarajan, BARC B A R C Broadcast Audience Research Council इंडियाचे नवीन अध्यक्ष गौरव बॅनर्जी, क्षमता निर्माण आयोगाचे अध्यक्ष S Radha Chauhan, N C C संचालनालय महाराष्ट्राचे अतिरिक्त महासंचालक विवेक त्यागी, तर दिल्ली पोलीस आयुक्त बनले सतीश गोलचा. पुढचा प्रश्न, नवी दिल्ली या ठिकाणी आयोजित Giving Wings to Dreams Conclave दोन हजार पंचवीसचे उद्घाटन कोणी केलेलं आहे? दहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी रक्षा निखिल खडसे असं त्यांचं नाव आहे. Giving Wings to Dreams Conclave दोन हजार पंचवीसचं इनॉग्रेशन त्यांनी केलेलं आहे. हे जे काही उद्घाटन केलेल्या रक्षा निखिल खडसे आहेत, कोण आहेत? युवा व्यवहार आणि क्रीडा राज्यमंत्री आहेत. कोणत्या ठिकाणी कॉन्क्लेव्ह झालं? तर नवी दिल्ली या ठिकाणी. आणि कॉन्क्लेव्हचा उद्देश काय होता? तर क्रीडा स्टार्टअप्सला चालना देणे, क्रीडा विज्ञानाला प्रोत्साहन देणे आणि भारताला जागतिक क्रीडा केंद्र बनवणे या उद्देशाने या ठिकाणी Giving Wings to Dreams Conclave twenty twenty five हे या ठिकाणी ऑर्गनाईज करण्यात आलेलं होतं. पुढचा प्रश्न, भारत कोणत्या वर्षापर्यंत भारत अंतरिक्ष स्टेशन हे स्वतःचे अंतराळ स्थानक स्थापन करण्याची योजना आखत आहे? तर पर्याय क्रमांक बी ट्वेंटी थर्टी फाईव्ह म्हणजे दोन हजार पस्तीस या वर्षापर्यंत भारत अंतरिक्ष स्टेशन हे स्वतःचे अंतराळ स्थानक स्थापन करण्याची योजना आखत आहे. शेवटचा प्रश्न, दोन हजार पंचवीसचा फाईड विश्वचषक कोणत्या राज्यामध्ये आयोजित केला जाणार आहे? तर पर्याय क्रमांक ए गोवा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे.
तर गोव्यामध्ये दोन हजार पंचवीसचा जो काही होणारा वर्ल्ड कप आहे फायडीचा, तो या ठिकाणी ऑर्गनाईज करण्याची या ठिकाणी घोषणा करण्यात आली आहे. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काय प्रयत्न आपण सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, भारतातील पहिला ड्रोन आधारित कृत्रिम पावसाचा प्रयोग कोणत्या राज्यामध्ये करण्यात आलेला आहे? तमिळनाडू, राजस्थान, गुजरात की आसाम? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. तर दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आले की चुकलं, दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. तर लगेच काय करूया, ऑगस्ट महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा चर्चा करूया. लिहून घ्या. एक ऑगस्टला बरेच दिवस असतात, जसं की राष्ट्रीय पर्वतारोहण दिवस, लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी, अण्णाभाऊ साठे यांची जयंती, वर्ल्ड वाईड वेब डे आणि जागतिक फुफ्फुसाचा कर्करोग दिवस. एक ऑगस्ट ते सात ऑगस्ट दरम्यान जागतिक स्तनपान सप्ताह, सहा ऑगस्टला हिरोशिमा दिवस, सात ऑगस्टला राष्ट्रीय हातमाग दिवस तसेच भालाफेक दिवस, आठ ऑगस्टला भारत छोडो आंदोलन दिवस, नऊ ऑगस्टला जागतिक आदिवासी दिवस आणि नागासाकी दिवस, दहा ऑगस्टला जागतिक सिंह दिवस आणि जागतिक जैव इंधन दिवस, बारा ऑगस्टला आंतरराष्ट्रीय युवा दिवस आणि जागतिक हत्ती दिवस, तेरा ऑगस्टला जागतिक अवयवदान दिवस, पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसला आपण आपल्या प्यारा भारताचा या ठिकाणी एकोणऐंशीव्या क्रमांकाचा स्वातंत्र्य दिवस साजरा करीत आहोत. एकोणीस ऑगस्ट जागतिक छायाचित्रण दिवस आणि जागतिक मानवतावादी दिवस, वीस ऑगस्ट भारतीय अक्षय ऊर्जा दिवस, सव्वीस ऑगस्ट महिला समानता दिवस आणि एकोणतीस ऑगस्ट राष्ट्रीय क्रीडा दिवस. क्लिअर?